नमस्कार मित्रांनो, ठाकरेंसाठी अस्तित्वाची लढाई, BMC निवडणूक राज्यातील वातावरणावर मोठा परिणाम करणारी ठरणार. काय आहे ही BMC निवडणूक आणि उद्धव ठाकरेचं काय राहणार हे अस्तित्व, हे आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Mumbai महानगरपालिका निवडणुकीसाठी 227 प्रभागाची नवीन रचना जाहीर झाली असून ही लढाई सत्ताधारी शिंदे, भाजप महायुती आणि उद्धव ठाकरे गटातील प्रतिष्ठेची ठरणार आहे. दुसरीकडे शिवसेनेतील फूट, कामगार वर्गावरील पकड ढिली होणे आणि पतपिढी निवडणुकीतील पराभवामुळे ठाकरे गट अडचणीत आला आहे. तिसरीकडे या निवडणुकीचा निकाल मुंबईसह महाराष्ट्राच्या राजकारणावर दीर्घकालीन परिणाम करणार असून काँग्रेस राष्ट्रवादीला नवी संधी मिळू शकते का, हे सुद्धा आपल्याला बघणं आहे. राज्यातील महापालिका निवडणुकीचे पडघम वाजत असून सर्वांचे लक्ष मुंबई महानगरपालिकेतील घडामोडींकडे लागले आहेत. मुंबई महानगरपालिकेत 25 वर्षापासून शिवसेनेची सत्ता आहे, तर 10 वर्षामध्ये भाजपची ताकदही वाढली आहे. आता शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव ठाकरे यांच्या समोर मोठे आव्हान राहणार आहे. आता प्रभाव रचनेमध्ये सोयीनुसार बदल केल्याचा आरोप होत असून त्यामध्ये महापालिका निवडणुकीतील संघर्षाची बीजे रुजली आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची चाहूल लागली आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यासाठी ही लढाई प्रतिष्ठेची ठरणार आहे. विशेष म्हणजे नव्या प्रभाव रचनेमुळे निवडणुकीचे गणितच बदलणार आहे. कुठे प्रभागाची सीमा बदलली आहेत, कुठे मतदारसंघ हलले आहेत, तर कुठे नवे प्रभाग तयार झाले आहेत. या सर्व बदलामध्ये राजकीय स्वार्थाचे मोठे गणित दडले आहेत. मराठी मतांच्या भागांचे तुकडे करणे, अल्पसंख्यांचा प्रभाव वाढवणे, काही प्रभाव वरिष्ठ पक्षांकडे खेचून ठेवणे यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तब्बल 3 वर्ष रखडली होती. महाराष्ट्रातील बदलत्या राजकीय समीकरणामुळे व न्यायालयीन वादामुळे हा प्रश्न दीर्घकाळ लांबला. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या हालचालींना वेग दिला आहे. महापालिकेच्या कारभारावर सध्या प्रशासक म्हणून आयुक्त कार्य करत आहेत, पण मुंबईकरांना निवडून आणलेले प्रतिनिधींची उणीव तीव्रतेने जाणत आहेत. त्यामुळे ही निवडणूक केवळ स्थानिक नसून तर महाराष्ट्रातील राजकीय वातावरणावर मोठा परिणाम करणारी ठरणार आहे. मुंबई महानगरपालिकेची प्रभाग रचना महाराष्ट्राच्या नगरपालिका अधिनियम 1888 व त्यावरील न्यायालयीन आदेशानुसार केली जाते. प्रभाग निश्चित करताना लोकसंख्या समानता, भौगोलिक सलगत, वार्ड क्रमांची नैसर्गिक सीमा, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम असा क्रम आदी नमूद विचारले जातात. या चौकटीत राहून 227 प्रभागाची नवीन समीकरण जाहीर केले आहेत. प्रत्येक भागामध्ये साधारण 45 ते 65 हजार लोकसंख्या ठेवण्याचे निकष पाळला जाणार आहे. 2017 मध्ये मुंबईतील प्रभाग संख्या 227 होती. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने 2021 मध्ये ती वाढवून 236 केली. या निर्णयामागे शिवसेनेचा राजकीय फायदा होता असा आरोप भाजपने केला होता. नव्याने तयार झालेले प्रभाग मुख्यतः शिवसेनेच्या पारंपरिक मतदारसंघात होता असा आरोप होत होता. मात्र 2022 मध्ये शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर हा निर्णय मागे घेण्यात आला आणि प्रभाग संख्या पुन्हा 227 करण्यात आली. ठाकरे गटाने न्यायालयात धाव घेतली, पण अखेरीस न्यायालयाने शिंदे फडणवीस सरकारचा निर्णय कायम ठेवला. नागरिक जुन्या व नव्या नकाशाच्या तुलनात्मक अभ्यास करून आपले मुद्दे नमूद करू शकतो. त्यामुळे पारदर्शक व लोकसहभाग या दोन्ही बाबींची जाणीव पूर्ण होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.